ते आमचे निष्ठावंत शाखा प्रमुख सन्माननीय प्रदीप गांधी साहेब. सर्वांना जय महाराष्ट्र. ही सर्व परिस्थिती पाहता आणि ही जी काही लांब लचक ही जनता बसली आहे, त्या दिवशीची सभा आणि आजची सभा पाहता ही आपली विजय उत्सवाची रॅली आहे हे मी सांगतो. 16 तारीख आपलीच आहे, 15 तारीख आपलीच आहे. 16 तारखेला महानगरपालिकेवर भगवा फडकणारच आहे, 15 तारखेला लोना दिदी नगरसेवक होणारच आहे, ही याची साक्ष आहे. साहेब, नाशिकला मला वाटतं पहिली सभा झाली राजसाहेब उद्धव साहेबांची. राजसाहेब म्हटले, कॅरम असा फुटलाय की कोणाची सोंगटी कोणाच्या भोकात गेले तेच कळत नाही. एक 4-5 दिवसापूर्वी आहे ना, आमची पण सोंगटी त्यांच्या भोकात कशी गेली तेच मला अजून कळत नाही. अरे इथे एक सभा झाली आणि ती सोंगटी एवढी खडखड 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 वाजते. अरे निष्ठावंत शिवसैनिक आहे, तुला कुठल्या कोपऱ्यात फेकून देतील ना तुला कळणार सुद्धा नाही. अरे तू बोलतो कोणावर? या निष्ठावंत जमिनीवर पाय ठेवून चालणाऱ्या सर्वसामान्य आमच्या निवडून आलेल्या आमच्या आमदारावर अरे तुझी लायकी काय? तू बोलतो काय? अरे जनाची नाही तू मनाची तरी ठेव, निदान रात्री बसतोस तर बाटलीची तरी ठेव. अरे ज्या शिवसैनिकांनी तुला मोठा केला, ज्या शिवसैनिकांनी तुला डोक्यावर बसवला, त्या शिवसैनिकांच्या विरोधात तू बोलतो, त्या सर्वसामान्य शिवसैनिकांच्या विरोधात तू बोलतो. अरे तू ज्याच्यासाठी बोलतोयस ना तो काटावर पास झालाय, बरोबर की नाही? चिटिंग करून पास झालाय, चिडून पास झालाय, दुसऱ्यांदा तर नापासच झालाय, तिसऱ्यांदा तर असा नापास करायचा ना परत निवडणूक लढवण्याचा विचारच त्याने करायला नको. अरे का तुला सर्वसामान्य कार्यकर्ते नाही? हे पण माझ्या घरात, ते पण माझ्या घरात, ते पण माझ्या घरात. बाकीच्यांनी काय भांडी घासायची की सतरंजा उचलायची आणि झेंडे घेऊन फिरायचं? मला कोणावर टीका करायची नाहीये. इथे सर्व विक्रेते त्या दिवशी या स्टेजवर इकडचे बसलेले, भांडी विक्रेते होते, वडापाव विक्रेते होते, सगळे मेहनत करून कमवतात, प्रत्येकाच्या व्यवसायाचा मला आदर आहे. पण लाज या गोष्टीची वाटते, या विक्रेत्यांबरोबर निष्ठा विक्रेते निर्माण झाले.